प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं स्थानिक स्तरावर स्थानिक परिस्थिती करून निर्णय घ्या तर काही लोकांना जर आता कॉन्फिडन्स असेल की ते स्वतंत्र लढून कधी वेगळं करून दाखवतील त्यांचा कॉन्फिडन्स ते पुन्हा आमदार होतील की नाही विरोधी पक्ष नेते होतील कि नाही गॅरंटी उरलेली नाही संख्याबळ तेवढं नाही एम एम सीची आता नवीन निवडणुका नाही आहेत पण आता खाली वेळ आहे जर काहीतरी त्यांना लाईम लाईट राहायचं राहायचा तर ते असे आरोप करतात पण पहा भारतीय जनता पार्टी चोवीस तास कोणत्याही परिस्थितीला सामोरं जायला तयार असते सर्व कार्यकर्ते तयार असतात आम्ही आमचे दारू उघडे ठेवलेले आहे पण आपण जर पाहिलं जर कोणी येऊन शेवटच्या मिनिटाला जर म्हणेल की युती करा तर असं होत नसते ही निवडणूक आहे आणि युती करत असताना सिटिंग सीट ज्या पक्षाच्या असतात त्यांचा दावा त्याच्यावर असतो दोन नंबरवर ज्यांचा उमेदवार आहे त्यांचा दावा त्याच्यावर असतो आणि मग उरलेल्या सीटांवर चर्चा होतच त्यामुळे असा सर्व गोष्टी समोर ठेवून चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर जो निर्णय होईल त्यावर सोडण्यापर्यंत आम्ही सर्वांचे इंटरव्ह्यू घेतले आहे सगळ्यांशी आमचं बोलणं चालू आहे प्रभाग रचना बदललेली आहे त्यामुळे सर्व प्रभागांमधल्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घेणं सुरू आहे त्यानंतर आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ आणि मला विश्वास आहे की खामगावची जनता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद महायुतीचा फॉर्म्युला सर्व स्तरावर आतापर्यंत आपण ऐकलं असेल सर्व नेत्यांनी सांगितलं आहे की स्थानिक स्तरावर तिथली परिस्थिती पाहून आपण युती करावी त्यामुळे इथे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष एकमेकांशी चर्चा करतात आणि अंतिम क्षणी युतीचा फॉर्म्युला येईल आणि माझ्याही कानावर आलाय पण आता त्यांचे जे नेते आहेत ते आमच्याशी बोलतात आहे आणि खालचे कार्यकर्ते त्यांच्याशी बोलतात आहे त्यामुळे काही दिवसात फायनल कार्यकर्ते त्यांचा उत्साह दुप्पट होणार आहे कार्यकर्ते अधिक जोमाने काम करणार आहे आणि जनतेलाही हा विश्वास येतोय आता की आता भाजप शिवाय पर्याय नाही शेतकऱ्यांसाठी एक काम सुद्धा या संचालक मंडळाकडून झालं नाही आणि सभापतींच अकार्यक्षमता याच्यामुळे समोर आली आणि हीच खतखत बाहेर आल्यामुळे सर्व संचालकांनी ठरवलं की आपण एकत्रित आलं पाहिजे त्याच्यात कुठंतरी परिवर्तन केलं पाहिजे आणि आज ते परिवर्तन झालं आज आहे या आपण पहिली गोष्ट समजून घेतलं पाहिजे की हे सहकार क्षेत्र आहे त्याच्यात पक्ष न आणि सहकार क्षेत्रामध्ये राजकीय जोडे बाहेर काढून तुम्हाला आज जावं लागतं आज जर तुम्ही पाहिलं असेल तर मग भारीप सुद्धा याच्यात आहे राष्ट्रवादी सुद्धा आहे म्हणजे सहकारामध्ये राजकारणाच्या पलीकडे काम होत असतं आणि मी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी जर असे निर्णय होत असतील आणि सगळेजण पुढाकार घेत असतील तर ते स्वागतार आहे याच्या पुढे शेतकऱ्यांसाठी तिथं चांगलं काम होईल एकागी पाडण्याचा कोण प्रयत्न करणार आहे त्यांनी चांगलं काम केलं त्यांना कोण एका पाडेल त्यांना चांगलं काम करताच येत नाही आज ते स्वतःचे अवैध धंदे दारूचे धंदे याला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी स्वतःला प्रोटेक्शन मिळवण्यासाठी ते राष्ट्रवादी गटात सामील झाले पहिले ते गोष्ट करायचे की मी काय कोणता परिंदा होऊ जिंदा होऊ असं काहीतरी ते मोठे मोठे वल्गना करायचे मी काँग्रेसचा किती एकनिष्ठ करायचे आणि सत्ता येताबरोबर काँग्रेसला लात मारून ते ज्या लोकांना शिव्या दिल्या त्या पक्षात ते सामील झाले असा चुकून चाटल्याचा प्रकार स्थानंदा आता करायला लागेल आणि त्यांची विश्वासार्हता आता गावात राहिली नाही त्यामुळे त्यांना एका पाड्याचा प्रश्नच येत नाही ते स्वतःच्या हातानं स्वतःचा कार्यक्रम फिट करतात आजाराचा नगरपालिकांवर काय करणार हे सहकार क्षेत्र आहे तसा परिणाम होतच असतो सगळ्या ज्या जे पक्ष आज सत्तेमध्ये ज्यांचा अविश्वास प्रस्ताव पारित झाला त्यामध्ये जे पक्ष सामील हो होते त्यांच्या कार्यकर्त्यांचा हो मॉरल बुस्ट होत मग आता याच्यात सगळेच पक्ष होते आणि तुम्ही जर पाहिलं तुम्ही एक प्रश्न आत्ता पहिले विचारला भारतीय जनता पार्टीचा एकच संचालक होतो आपण जर पाहिलं तर काँग्रेसचे याच्यात होते जे ज्यांनी प्रवेश केला राष्ट्रवादीत तेही लोक अविश्वासात होते त्यामुळे इथे विचार करा की त्यांच्याच माणसांनी त्यांचं अकार्यक्षमता सिद्ध करून दिली